लवकरच श्रावण महिना चालू होणार आहे. श्रावण महिना हा खूप पवित्र महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यामध्ये भगवान शंकरांची पूजा केली जाते, म्हणूनच त्याला भगवान शिवांचा आवडता महिना श्रावण महिना म्हणून ओळखला जातो. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. तर पहा, श्रावण महिना हा खूप शुभ महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यामध्ये सर्व सणवार उत्सव अगदी आनंदपूर्वक चैतन्य घेऊन येत असतात. श्रावण महिन्यात श्रावणी सोमवार, नागपंचमी, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी असे अनेक सणांची लेरचर ही चालूच असते. त्यामधील सर्वात महत्त्वाचे म्हणजे श्रावण महिन्यातील श्रावणी सोमवार. श्रावणी सोमवार हा श्रावण महिन्यातील चालू असलेले व्रत आहे. तर पहा, श्रावण महिना हा खूप शुभ महिना आहे. या शुभ महिन्याची तयारी आपण अगोदरपासून करत असतो. पावसाळ्याला सुरुवात झाली की सर्व महिला श्रावण महिन्याची वाट पाहत असतात, कारण श्रावण महिन्यामध्ये त्यांना साज शृंगार करण्यासाठी मिळत असतो. असा हा साज शृंगार त्यांना श्रावण महिन्यात करण्यासाठी औचित्यच मिळते, कारण श्रावण महिन्यामध्ये नागपंचमी, रक्षाबंधन हे महत्त्वपूर्ण सण आहेत. तर बघा, सर्व महिला ह्या श्रावण महिन्यात चालू होण्या अगोदर एक काम करत असतात किंवा आपल्या घरामध्ये स्वच्छता, साफसफाई याच्याकडे लक्ष देत असतात. कारण बऱ्याच घरामध्ये बऱ्याच वेळा म्हणजे आषाढ महिन्यामध्ये नॉनव्हेज केले जाते किंवा श्रावण महिन्यामध्ये व्रत वैकल्प असल्यामुळे त्यांना घराची साफसफाई करायला वेळ मिळत नाही. म्हणून श्रावण महिना सुरू होण्या अगोदरच आषाढ महिन्याच्या शेवटच्या काही दिवसामध्ये आपल्याला आपल्या घराची साफसफाई करायची आहे. यामध्ये बघा, तुम्ही तुमचा किचनचा कट्टा आहे तो साफ करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये असणारे फ्रीज हेही तुम्हाला साफ करायचं आहे, कारण बऱ्याच वेळा आपण आपल्या घरामध्ये शिजवलेले जे अन्न असतं ते फ्रीजमध्ये ठेवत असतो आणि श्रावण महिन्यात आपल्याला फ्रीज साफ करण्यासाठी वेळ मिळत नाही. म्हणून श्रावण महिना चालू होण्या अगोदरच आपल्याला स्वच्छ असा फ्रीज साफ करायचा आहे, कारण श्रावण महिन्यामध्ये आपण बरेचसेच उपवासाचे पदार्थ आणत असतो. ते उपवासाचे पदार्थ आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे. त्यामध्ये मिरच्या, शेंगदाण्याचं कूट किंवा आणखीन काही भाज्या वगैरे आणत असतो, त्या आपल्याला ठेवायच्या असतात. म्हणून आपल्याला 1-2 दिवस अगोदरच श्रावण महिना चालू होण्याच्या अगोदर फ्रीज हा स्वच्छ साफ करायचा आहे.
त्यानंतर बघा, आपल्या घरातील जी काही भांडी आहेत किंवा डबे आहेत ते रिकामे करायचे आहे, ते स्वच्छ करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये किराणा किंवा साबुदाणा, वरई, उपवासाला जे काही मीठ लागतं ते मीठ, तेल अशा गोष्टी आपण ज्या खरेदी करून आणणार आहेत त्या आपल्याला भरायच्या आहेत. म्हणून आपल्याला आपल्या घरामध्ये असणारे मोकळे डबे किंवा जे डबे असतात आपण किराणा भरतो तेही आपल्याला साफ करायचे आहे, स्वच्छ करायचे आहेत. त्यानंतर बघा, वारंवार आपल्याला लागणारी गोष्ट म्हणजे मीठ. तर श्रावण महिन्यामध्ये आपण मीठही चेंज करायचं आहे, कारण रोजच्याच भाजीत आपण ते मीठ घालत असतो. पण श्रावण महिना हा पवित्र महिना आहे. या महिन्यात व्रत वैकल्प ही रोज असतातच, त्यामुळे आपल्याला उपवासासाठी लागणारे जे मीठ असतं किंवा सौंदव नमक असतं ते आपल्याला आणून एका बरणीत ठेवायचं आहे. बघा, मीठ हे श्रावण महिन्यात आपण काचेच्या किंवा चिनीमातीच्या बरणीत ठेवावं असंही सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर बघा, सर्व महिलांनी आपल्या घराची साफसफाई करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरात नको असणारे तुटलेले फुटलेले, त्याचबरोबर खराब झालेल्या ज्या काही वस्तू असतात त्या आपल्याला घराच्या बाहेर काढायच्या आहेत. जर त्याचा यूज होत नसेल तर अशा वस्तू आपल्याला कचऱ्यात टाकायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, आपण श्रावणी सोमवारचे व्रत करणार आहे, त्यामुळे आपल्या देवघराचीही आपल्याला स्वच्छता करायची आहे. देवघरामध्ये नको असणाऱ्या ज्या काही गोष्टी असतात बघा, त्या गोष्टी आपल्याला बाहेर काढायच्या आहेत. त्याचबरोबर देवपूजेसाठी ज्या काही गोष्टी लागतात त्यामध्ये तूपवाती, तेलवाती किंवा भस्म, रुद्राक्षाची माळ, ज्या गोष्टींची आपल्याला आवश्यकता आहे अशा गोष्टी आपल्याला आणून ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, श्रावण महिन्यात आपल्याला गंगाजल हे घरी आणायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये गंगाजल नसेल तर तुम्ही जिथे कुठे पूजेचे साहित्य मिळते त्या ठिकाणाहून तुम्ही हे गंगाजल विकत आणायचे आहे किंवा काही तीर्थक्षेत्राला तुम्ही गेला असाल तर तिथून जर तुम्ही गंगाजल आणलं असेल तर ते गंगाजल वापरू शकता, कारण गंगाजल हे खूप पवित्र असतं. हे आपल्याला श्रावण महिन्यात देवपूजेसाठी वापरायचं आहे. देवपूजेच्या पाण्यामध्ये आपल्याला 1-2 थेंब हे गंगाजल टाकायचं आहे आणि आपल्या देवघरातील देवपूजा करायची आहे किंवा त्यानेच देवांना आंघोळ घालायची आहे.
तर हा श्रावण महिना चालू होण्या अगोदर महिलांनी ही घरातील सर्व कामे करून घ्यायची आहेत, म्हणजे पुरत महिनाभर आपल्याला हे काम करण्यासाठी हात लागणार नाही किंवा आपल्याला वेळ मिळणार नाही. त्याचनंतर बघा, जे उपवासासाठी साबुदाणा लागतो, शेंगदाणे लागतात किंवा वरई लागतात, तेही तुम्ही अगोदरच आणून ठेवा, म्हणजे ऐनवेळी तुमची गडबड होणार नाही. कारण जसा श्रावण महिना चालू होतो त्याच्या दुसऱ्या दिवशी पहिला सोमवार आहे, त्यामुळे तुम्हाला हे वस्तू किंवा ह्या गोष्टी खरेदी करायला जास्त वेळ मिळणार नाही, म्हणून येत्या 1-2 दिवसातच तुम्ही या वस्तूंची खरेदी करू शकता. त्याचबरोबर बघा, श्रावण महिना चालू झाला की आपल्याला मंगळागौरीचे उपवास असतात, त्याचबरोबर लगेच पंचमी तिथीला नागपंचमी असते, त्यानंतर रक्षाबंधन असते. म्हणजे श्रावण महिन्यामध्ये महिलांच्या अगदी आवडता महिना म्हणून ओळखला जातो. तर या महिन्यामध्ये बघा आपल्याला खूप सारा साज शृंगार करायला मिळतो, म्हणून आपण या श्रावण महिन्यामध्ये नेमक्या कोणत्या कलरच्या साड्या घालाव्यात, कोणत्या रंगाच्या साड्या श्रावण महिन्यात शुभ आहेत हे पाहणार आहोत. तर पहा, बऱ्याच वेळा काय होतं की आपण श्रावण महिना म्हटलं की आपण साड्यांची खरेदी करतो, तर अशा साड्या आपल्याला खरेदी करायच्या आहे. जर तुम्ही सोमवारचे व्रत करत असाल किंवा प्रदोष व्रत करत असाल किंवा सोमवारी घालण्यासाठी तुम्हाला साड्या हवी असेल तर तुम्ही व्हाईट कलरची किंवा पांढऱ्या कलरची अशी साडी खरेदी करू शकता. त्याचबरोबर श्रावण महिना म्हटलं की सर्वत्र रिमझिम ही चालूच असते आणि या रिमझिमीमुळे सर्वत्र हिरवळ ही झालेली असते, म्हणून हिरवळ ही आणि श्रावण महिना यांचं खूप घनिष्ठ नातं आहे, म्हणून श्रावण महिन्यात तुम्ही हिरव्या कलरची ही साडी घालू शकता. त्याचबरोबर बघा, श्रावण महिन्यात बघा तुम्ही लाल कलरची किंवा हिरवी किंवा व्हाईट कलरची म्हणजे जास्त डार्क नसणाऱ्या साड्या तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पार्वती मातेने आपल्याला साज शृंगाराच्या ज्या वस्तू असतात त्याही आपण या महिन्यात दान करत असतो, म्हणून यामध्ये मेहंदीचा कोन असो, टिकलीचं पाकिट असो किंवा बांगड्या असोत. तर बघा, आपल्याला हिरव्या कलरच्या बांगड्या घालायच्या आहेत किंवा शिवालयात दान करायच्या आहेत, किंवा जर तुम्ही बांगड्या घालत असाल तर ह्या बांगड्या आपल्याला कोणत्या घालायच्या आहेत. तर बघा, बांगड्यांचं आपल्या धर्मशास्त्रामध्ये खूप महत्त्व आहे. प्रत्येक सुवासिनी स्त्री ही आपल्या हातात 2 तरी बांगड्या ह्या घालतच असते. पण ह्या बांगड्या जर तुम्ही काचेच्या घालत असाल तर खूपच शुभ मानले जाते, कारण काचेच्या बांगड्या ह्या शुक्र ग्रहाचे प्रतिनिधित्व करतात आणि प्रत्येक महिलेच्या हातात आपण पूजा करतो म्हटल्यावर दोन तरी बांगड्या या असणे आवश्यक आहे. आता या बांगड्या तुम्ही कशा घालायच्या आहेत? जर तुम्हाला जास्त बांगड्या आवडत असतील तर तुम्ही जास्त बांगड्या घालू शकता. जर तुम्ही वर्किंग वुमन असाल आणि तुम्हाला जास्त बांगड्या आवडत नसतील तर तुम्ही दोन दोनही बांगड्या घालू शकता. पण या बांगड्या घालण्याचा एक नियम आहे की आपण जर बांगड्या घालत असोल तर आपल्या एका हातामध्ये आपण तीन बांगड्या घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये आपल्याला 4 बांगड्या घालायच्या आहेत. म्हणजे एक बांगडी ही आपल्याला एका हातात जास्त घालायची असते. बांगड्या हे बघा आपले सौभाग्याचे प्रतीक आहे आणि आपण ज्यावेळी भगवान शंकरांची किंवा बरोबरच पार्वती मातेची पूजा करतो तेव्हा आपल्या हातामध्ये बांगड्या असणे खूप गरजेचे आहे. सौभाग्यवती महिलांनी नेहमी हिरव्या रंगाच्या बांगड्या ह्या हातात घालाव्यात. तर पहा, फॅशनच्या नावाखाली आता लेडीज महिला किंवा मुली बांगड्या या घालत नाहीत. पण जर तुमच्या हातामध्ये बांगड्या नसतील तर तुम्ही हातामध्ये एक तरी दोरा हा बांधत जा आणि त्यानंतर तुम्ही एक तरी हातामध्ये बांगडी घालत जा. त्याने काय होतं तर आपल्याला बऱ्याच वेळा महिला ह्या खूप कष्ट करत असतात, त्यामुळे आपल्याला अशक्तपणा, विकनेसपणा अशा गोष्टी येत असतात. तर बघा, हातामध्ये जर तुमच्या बांगड्या असतील तर आपल्यामध्ये असणारी निगेटिव्हिटी, त्याचबरोबर आपल्या हातातील रक्तप्रवाहाचे काम या बांगड्या करत असतात. त्याचबरोबर हातामध्ये बांगड्या असतील तर त्याच्या आवाजामुळे आपल्या घरातील नकारात्मकता ही दूर जाते व घरामध्ये सकारात्मकता येते. तर अशा प्रकारे श्रावण महिन्यामध्ये तुम्ही बांगड्या घालायच्या आहेत. त्याचबरोबर श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी पांढऱ्या रंगाची साडी किंवा कुर्ता घालू शकता आणि या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही चुकूनही ब्लॅक कलरची किंवा काळ्या कलरची किंवा निळ्या कलरची डार्क साड्या चुकूनही घालू नका. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पिवळ्या, त्याचबरोबर हिरव्या, लाल, पांढऱ्या रंगाच्या साड्या आवर्जून घाला. तर पहा, अशा प्रकारे आपल्याला श्रावण महिन्यात कोणत्या कलरच्या साड्या नेसाव्या, त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये कोणत्या बांगड्या घालाव्या, कशा घालाव्यात, त्याचबरोबर आपण श्रावण महिन्यात कोणकोणती कामे करावीत हे सर्व या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.